Ramakrishna Hari. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशा भावना सिन्नरकरांच्या आपल्याला दिसून येत आहे. आज अखंड हरिनाम सप्ताहाचा पाचवा दिवस. स्वामी गंगागिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने स्थापन झालेला अखंड हरिनाम सप्ताह आशिया खंडातील सर्वात मोठा सप्ताह मानला जातो. आपल्यासोबत आता काही महाविकास आघाडीचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल सर, देशभरातून इथे नागरिक येतात?
अत्यंत भक्तिमय वातावरणात आज अ, संत सद्गुरू कानिफनाथ महाराज यांच्या पंचाळे या पुण्यनगरीत अ, संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे सत्याहत्तरावा अखंड सप्ताह पार पडतोय. खरं तर आम्ही स्वतःला नशीबवान समजतो की सिन्नर तालुक्यात, नाशिक जिल्ह्यात आणि विशेषतः या पंचाळे महाकृ प- पंचकृषीत हा सप्ताह आज आयोजन करायची संधी इथं लाभली. इतकं पुण्याचं काम, अन्नदान आणि ज्ञानदान अशा महत्त्वाच्या दोन गोष्टी करण्याची इथे संधी प्राप्त झाली. मी अ, रामगिरी महाराज महाराज महाराजांचे विशेष इथे आभार मानेल की त्यांनी हे फिरतं नारळ या या वर्षी पंचाळ्याला दिलं, सिन्नर तालुक्याला दिलं. तसंच अ, आपण जर बघितलं तर अतिशय सुंदर वातावरण, भक्तिमय वातावरण आहे. भजनाचा कार्यक्रम चोवीस तास चालू चालू असतो. अन्नदानाचा कार्यक्रम हा दिवसभर चालू असतो. सात दिवसाच्या सप्ताहात माझ्या मते शेवटच्या दिवशी एकादशीला खिचडी आहे आणि इतर दिवशी आमटी आणि भाकरी आहे. तर भाकरी भक्तगण त्यांच्या त्यांच्या नेमलेल्या गावातनं इथे घेऊन येतात, त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेने गाडीने इथे भा- भाकरी आणतात आणि आमटी इथे बनवली जाते. आपण किचन निश्चित बघितलंच असेल, भव्य दिव्य किचन आहे. काल अठरा टँकर आमटीचं सेवन इथं भक्तगणांनी केलेलं आहे आणि येता हा चढता क्रमाने आज, उद्या, परवा इथे अजून आमटीचं सेवन होईल. माझ्या मते रेकॉर्ड ब्रेकिंग, जसं गिनीज बुकमध्ये या सप्ताहाचं नोंद झालेली आहे, आठ मिनिटात जवळपास चार ते पाच लाख भाविक जेवून गेलेले आहे आणि हा रेकॉर्ड आता यंदा आम्हाला सिन्नर तालुक्याला तोडायचा आहे आणि आम्ही तो तोडल्याशिवाय राहणार नाही. आमच्यावर निश्चितपणे इथे गंगागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे आणि सिन्नर तालुका तसा ऐतिहासिक तालुका आहे. या तालुक्याने अनेक इतिहास घडवलेले आहेत, राजकीयदृष्ट्या असो, इतर कुठल्याही क्षेत्रात असो. तसाच या आध्यात्मिक क्षेत्रातला हा अजून एक इतिहास सिन्नरमध्ये घडतोय आणि गिनीज बुकमध्ये परत एकदा याची नोंद होईल, सिन्नर तालुक्याची या निमित्ताने नोंद होईल अशी मला खात्री आहे. आलेल्या सर्व भाविकांचे मी या नियोजन कमिटीच्या उपाध्यक्ष म्हणून स्वागत करतो आणि आमच्या सर्व सिन्नर तालुक्यावर, या नाशिक जिल्ह्यावर, संपूर्ण महाराष्ट्रावर, संपूर्ण पृथ्वी तलावर या सप्त्यानिमित्त सुख समृद्धी समाधान सगळ्यांना लाभो अशी प्रार्थना मी गंगागिरी महाराजांच्या चरणी करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी डावा ऑगस्ट पूर्वी एक ध्वजारोहणाचा इथे या ठिकाणी कार्यक्रम झाला. एकशे सत्तरसाव्या म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तर नाही देशाच्या इतिहासामध्ये हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो, याचा निश्चित अभिमान आमच्या सिन्नरकरांना आहे. आणि माझ्या अंदाजे राजाभाऊ एकशे आठ म्हणजे एकशे दोन वर्षापूर्वी सिन्नर तालुक्याला हा चान्स आला होता. त्यानंतर हा पहिल्यांदा सिन्नरकरांना हा चान्स आला, त्याबद्दल सर्व सिन्नरवासियांचा आणि पंच पंचाळे पंचक्रोशील सर्वांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आज आमचे स्वर्गीय गडाख नाना त्यांचे चिरंजीव गेल्या आठ दिवसापासून इथे शाळेला सुट्टी देऊन म्हणजे जवळच सप्ताह असल्या कारणाने या ठिकाणी त्यांचं भक्तनिवास ज्याप्रमाणे प्रत्येक वारकरी भक्तांना या ठिकाणी राहण्याची ही सुविधा त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. परिसरातील लोकांना येण्या जाण्यासाठी बसेसची सोय करून दिली. यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकीय न आणता या ठिकाणी आज खासदार राजाभाऊंनी सांगितले, आमचं माझा कुठे बोर्डही लावू नका, राजाभाऊंनी सांगितलं आमचे बोर्डही कुठे लावू नका, पण आज राजाभाऊ इथं आल्यानंतर पंधरा लाख रुपयाची देणगी दिली. त्यांचंही या ठिकाणी खासदार या नात्यानं आणि प-, सिन्नरकरांच्या त्यांचंही पण या ठिकाणी अभिनंदन करतो. आलेल्या सर्व भक्त भाविकांचे मनापासून सरसे स्वागत. ज्याप्रमाणे साई दरबारामध्ये दर दररोज चाळीस ते पन्नास हजार लोक या ठिकाणी अन्नदान करतात, त्याचप्रमाणे आठ दिवसामध्ये माझ्या अंदाजे इथं दोन ते अडीच लाख लोक या ठिकाणी अन्नदानाचं काम या सप्त्याच्या माध्यमातून होतं. याचा निश्चित आनंद शेवटी सर्व गोष्टी करत असताना अध्यात्म हे सर्वात महत्वाचं आहे आणि या अध्यात्मात आलेल्या सर्व भक्ती भावी-, भाविकांना मी मनापासून सिन्नरवासियांच्या वतीनं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी नाशिकचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांनी देखील उपस्थिती लावली आहे. तसेच काल शांतता समितीसाठी नाशिक येथे आलेले मनोज जरांगे पाटील यांनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित लावली आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी मी कल्पेश लचकेसह व्हिडिओ जर्नलिस्ट उदय मेतकर, नाशिक.